नमस्कार, मी डॉक्टर अदिती काळमेघ. आज आपण पाहणार आहोत कवयित्री डॉक्टर अनुपमा उजगरे यांची एक कविता. काजव्यांचे झाड या कविता संग्रहातील ही कविता आहे गाठ. डॉक्टर, उद्या तुम्ही माझं ऑपरेशन करणार आहात. माझ्या मेंदूतल्या गाठी सोडवणार आहात. आत्ताच बोलून घेतो, नंतर कदाचित संधी मिळणार नाही. उघडाल माझी कवटी तेव्हा स्कॅनिंगमधल्या गाठी तुम्हाला प्रत्यक्ष दिसतील, तुमच्या हातालाही लागतील. उघडाल माझी कवटी तेव्हा स्कॅनिंगमधल्या गाठी तुम्हाला प्रत्यक्ष दिसतील, तुमच्या हातालाही लागतील. पायामुळांसकट त्या खुशाल उपटा, माझं काही म्हणणं नाही, पण जरा जपून. तिथेच आसपास कुठेतरी रक्तवाहिन्यांच्या जंजाळात नि आठवणींच्या अतर्क्य वातावरणात असेल एक लहानशी रक्तगाठ, कोवळ्या वयातली, साठीनंतरही जपून ठेवलेली. तुम्हाला दिसलीच तर वाच्यता करू नका, माझ्याशिवाय कुणाला ती ठाऊक नाही. जिच्या आठवणींची ती गाठ आहे त्या आतल्या गाठीच्या तिला माहीत असावं, नक्की सांगता येत नाही. शरीराला गाठीचा उपद्रव नाही, पण मनाला उपयोग आहे. तेव्हा डॉक्टर, गाठ आहे तशीच असू द्या, तुमच्या रिपोर्टमध्ये तिचा उल्लेखही नसू द्या. तिच्या गाठीच्या प्रतीक्षेत आयुष्य तर सरलंच आहे. उद्या ऑपरेशननंतर पुन्हा लाभलंच तर जगायला आधार असेल ही गाठ. तेवढंच तर आता गाठीशी आहे, तेवढंच आता गाठीशी आहे. धन्यवाद.